राज्य सरकारच्या मालकीच्या महानिर्मिती महापारेषण कंपनीचे खाजगीकरण आणि महावितरणाच्या कार्यक्षेत्रामध्ये खाजगी कंपन्यांच्या समांतर परवाना धोरणाविषयी महाराष्ट्र वीज कामगार महासंघानं आक्रमक भूमिका घेतली आहे. छत्रपती संभाजीनगरसह राज्यामध्ये विविध ठिकाणी द्वारसभा घेऊन संघटनेच्या वतीनं सरकारच्या धोरणांचा निषेध करण्यात आला. तसेच सरकारनं कामगारांविरोधातचं धोरण रद्द केलं नाही तर प्रसंगी रस्त्यावर उतरून लढाई करू असा इशाराही संघटनेनं दिलाय. महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचे महामंत्री अरुण पिवळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सविस्तर पत्र लिहून या विषयात तातडीनं हस्तक्षेप करण्याची विनंती केली आहे. पत्रात म्हटलं आहे की महावितरण, महापारेषण, महानिर्मिती या तीनही सरकारी कंपन्या उत्कृष्ट कामगिरी करत आहे. महावितरण ही देशातील प्रथम आणि आशियातील दुसऱ्या क्रमांकाची कंपनी आहे. महाराष्ट्राच्या विकासामध्ये तीनही कंपन्यांचा मोलाचा वाटा आहे. 2022 आणि 2023 मध्ये वीज वितरणाच्या समांतर परवान्यासाठी काही कंपन्यांनी महावितरण कार्यक्षेत्रामध्ये अर्ज केला तेव्हा वीज क्षेत्रातील सर्व संघटनांच्या कृती समितीनं संपाची हाक दिली होती. आपण स्वतः 4 जानेवारी 2023 रोजी संयुक्त कृती समितीसोबत बैठक घेऊन महावितरण कार्यक्षेत्रामध्ये खाजगीकरण होऊ देणार नाही असं आश्वासनही दिलं होतं.